प्रभाग क्रमांक 31 मधून इच्छुक उमेदवार वैशाली विनोद दळवी व विनोद बंडूशेठ दळवी यांनी आज अधिकृतरित्या सिडको विभागीय कार्यालय येथे आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी राणीनगर परिसरातील संपर्क कार्यालयापासून सिडको विभागीय कार्यालयापर्यंत भव्य शक्ती प्रदर्शन करण्यात आले. या मिरवणुकीत असंख्य शिवसैनिक, पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. वैशालीताई दळवी व विनोद बंडूशेठ दळवी हे गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक क्षेत्रात सक्रिय असून प्रभागातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी नेहमीच पुढाकार घेत आहेत. पाणी पुरवठा, रस्ते, स्वच्छता, आरोग्य, वीज तसेच दैनंदिन नागरिक प्रश्न असोत, ते प्रश्न मार्गी लागेपर्यंत दळवी दाम्पत्य स्वस्थ बसत नाही, अशी नागरिकांमध्ये त्यांची ओळख आहे.
आज हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने आज आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे चारही उमेदवारांचे आज अर्ज भरण्यासाठी आम्ही आज इथं आलेलो आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मशाल चिन्ह घेऊन आज आपण पाहत असाल तर लोकांमध्ये काय उत्साह आहे आज. आणि आजच्या परिस्थिती जर पाहिली आपण का नाशिक शहरामध्ये काय चाललेलं आहे आणि आजचं तुम्ही जर वातावरण पाहिलं तर सगळ्यांच्या मनात जे रोष आहे आणि जे राग आहे त्याचा आज आपल्याला मी बोलून तर दाखवत नाही, पण आपल्याला लोकच आपल्याला याचा रिझल्ट देणार आहे. मी जास्त काही बोलणार नाही, कारण की आपल्याला आता खूप वेळ कमी आहे आणि या वेळ कमी असल्यामुळे आपल्याला आज अर्ज भरण्यासाठी मी वैशालीताई, आपले बंडू शेठ, आपले माधुरीताई आणि अजून आपले सिद्धेश भाई, जेवढे बी आपले उमेदवार, मी यांना आमच्या पक्षाकडनं यांना शुभेच्छा देतो. आणि हे येत्या 16 तारखेला 100% मी तुम्हाला सांगतो, आपल्यावरती गुलाल, आपल्याला एक मोठी रॅली इथं काढायची, हेच शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना आणि मनसे युतीच्या उमेदवार माधुरीताई ढेमसे तसेच वैशालीताई दळवी या आज उमेदवारी अर्ज दाखल करतायत. तर नक्कीच सर्वांना एक विनंती आहे की एक सुशिक्षित आणि सुसंस्कृत अशा दोन उमेदवार आपल्याला या युतीने दिलेले आहेत, तर सर्वांनी यांना साथ द्या, प्रचंड मताने विजयी करा. तसेच 16 तारखेला सर्वांनी परत जल्लोष साजरा करायला भेटूया, ही एक विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कुठल्याही पदाची अपेक्षा न ठेवता दळवी कुटुंबीय अहोरात्र नागरिकांच्या मदतीला धावतात. त्यामुळेच त्यांच्या उमेदवारी अर्ज दाखल प्रसंगी नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. सेवा हेच आमचे ध्येय असून प्रभागाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असे यावेळी दळवी दाम्पत्याने सांगितले. उमेदवारी अर्ज दाखल करताना युवा सेनेचे सिद्धेश शिंदे व अजिम सय्यद यांनी माध्यमाशी संवाद साधत अधिक माहिती दिली.
त्यांनी दळवी दाम्पत्याच्या सामाजिक कार्याचा आढावा घेत प्रभागातील नागरिकांनी त्यांना दिलेला पाठिंबा उल्लेखनीय असल्याचे सांगितले. एकूणच प्रभाग क्रमांक 31 मध्ये दळवी दाम्पत्याच्या उमेदवारीमुळे राजकीय वातावरण तापले असून आगामी निवडणुकीत ही उमेदवारी लक्षवेधी ठरण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांच्या रिपोर्टनुसार.